Narendra Modi तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेणार आहेत आणि नरेंद्र मोदी यांच्यासोबत जवळपास तीस ते चाळीस मंत्री देखील शपथ घेणार असल्याचं बोललं जातंय. त्यासाठी पंतप्रधान कार्यालयातून अनेक मंत्र्यांना फोन केले जात आहेत. एनडीएच्या या सरकारमध्ये यंदा शिंदेच्या शिवसेनेचे खासदार प्रतापराव जाधव यांनाही मंत्रिपद मिळणार आहे. सलग चार टर्ममध्ये बुलढाणा लोकसभा मतदारसंघातून विजय मिळवणारे प्रतापराव जाधव हे शिवसेनेच्या मातब्बर नेत्यांपैकी एक आहेत. बाळासाहेब ठाकरे यांच्या काळापासून शिवसेनेत असलेल्या प्रतापराव जाधव यांनी आमदारकी आणि खासदारकी दोन्हींचीही हॅट्रिक करण्याचा पराक्रम केला. यावेळी त्यांना केंद्रीय मंत्रिपदासाठी फोन आल्याची माहिती आहे. दोन हजार नऊ, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीस अशा सलग चार लोकसभा निवडणुकांमध्ये प्रतापराव जाधव विजयी ठरले. त्यामुळे यंदा त्यांची केंद्रीय मंत्रिपदी वर्णी लागणार आहे. अशात प्रतापराव जाधव यांच्या राजकीय प्रवासाबद्दल सांगायचं झालं तर प्रतापराव जाधव यांचा जन्म पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे साठ रोजी बुलढाण्यातील मेहकर येथे झाला. मेहकर तालुक्यामधून त्यांच्या राजकारणाला सुरुवात झाली. सरपंच पदापासून आपल्या राजकीय कारकिर्दीला त्यांनी सुरुवात केली. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये ते पहिल्यांदा मेहकर मतदारसंघातून विधानसभेवरती निवडून गेले होते. त्यानंतर एकोणीसशे नव्याण्णव आणि दोन हजार चार या विधानसभा निवडणुकांमध्येही मतदारसंघात त्यांनी आपली पकड मजबूत ठेवली. शिवसेनेचे प्रतापराव जाधवांना दोन हजार नऊ साली बुलढाणा लोकसभा मतदारसंघातून रिंगणात उतरवलं गेलं. या निवडणुकीत त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे राजेंद्र शिंगणे यांचा अठ्ठावीस हजार मतांनी पराभव केला. दोन हजार चौदा साली देखील देशात मोदींची लाट असल्यामुळे प्रतापराव जाधव यांना पुन्हा एकदा खासदारकीचा मार्ग मोकळा झाला होता. सेना भाजप सरकारमध्ये प्रतापराव जाधव यांना राज्यमंत्री देखील होते. शारंदा साखर कारखान्याचे ते अध्यक्ष आहेत. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये जाधव यांनी पुन्हा एकदा राजेंद्र शिंगणे यांचा पराभव करत खासदारकीची हॅट्रिक मारली आणि त्यानंतर दोन हजार चोवीस मध्ये ठाकरेंच्या नरेंद्र खेडेकर यांचा पराभव करत ते चौथ्यांदा खासदार बनले. आता चौथ्यांदा खासदार बनण्याचा रेकॉर्ड केल्यानंतर प्रतापराव जाधव यांना मंत्रिपद देखील मिळणार आहे.